पृथ्वीवरील खजिना शोधण्यासाठी लोक काय काय नाही करत. पण तुम्हाला माहितीये का की पृथ्वीवरच नाही तर पृथ्वीच्या बाहेरही अनेक ठिकाणी खजिना आहे. काही लघुग्रहांवर सोन्याचा साठा आहे तर कुठे हिऱ्यांचा साठा आहे. म्हणजे जर आपण या ग्रहांवरील खजिना पृथ्वीवर आणू शकलो तर काय होईल? असाच एक अंतराळातील खजिना शास्त्रज्ञांनी शोधून काढला आहे. शास्त्रज्ञांना पृथ्वीजवळ हिऱ्यांचा खजिना सापडला आहे. यामुळे पृथ्वीवरील प्रत्येक व्यक्ती अब्जाधीश होऊ शकतो. चीनी शास्त्रज्ञांनी त्यांच्या बुध ग्रहावर हिऱ्यांचा खजिना असल्याचा दावा केला आहे. त्यासोबतच हा ग्रह इतका काळा का दिसतो याचं कारणही शोधून काढलं आहे. दक्षिण चीनमधील झुहाई येथील सन यात्सेन विद्यापीठातील संशोधकांनुसार बुध ग्रहाच्या असामान्यपणे काळा दिसण्यामागील रहस्य त्याचे चमकणे असावे. शास्त्रज्ञांनी केलेल्या अभ्यासात असे दिसून आले आहे की ग्रेफाईटमुळे ग्रह गडद रंगाचा दिसतो. या ग्रहावर ग्रेफाईटचे प्रमाण पूर्वीच्या अंदाजापेक्षा कमी असू शकते आणि येथे हिरे आणि इतर प्रकारचे कार्बन जास्त असण्याची शक्यता जास्त आहे. संशोधक म्हणतात की जर पूर्वीची गणितं बरोबर असती तर अनेक हिरे आणि इतर प्रकारचे कार्बन पदार्थ ग्रहाच्या पृष्ठभागावर दिसले असते, परंतु असे नाहीये. हा अभ्यास नेचर ॲस्ट्रॉनॉमीमध्ये प्रकाशित झाला आहे. नासाच्या मेसेंजर स्पेसक्राफ्टने 2011 ते 2015 पर्यंत बुध ग्रहाचा डेटा घेतला, जो संशोधकांनी त्यांच्या अभ्यासात वापरला. बुध हा सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह आहे, जो चंद्रापेक्षा थोडा मोठा आहे. हा खडकाळ ग्रह पृथ्वीपासून 77 दशलक्ष किलोमीटर अंतरावर आहे. शास्त्रज्ञांच्या मते इथे पोहोचणे अवघड आहे. तसेच येथे जीवनाचीही शक्यता नाही. मागील अभ्यासात असेही मानले जाते की कार्बन बुधच्या पृष्ठभागापासून खूप खोलवर तयार झाला असावा, परंतु हा संपूर्ण कार्बन ग्रेफाईट नसावा असे नवीन अभ्यासात म्हटले आहे.